Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सोलापुरात 3 ऑगस्ट रोजी डीपीडीसीची बैठक, आमदार खासदार हा नियम पाळतील का?
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur जिल्हा नियोजन समितीची बैठक 3 ऑगस्ट रोजी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. येत्या 1.5 महिन्यात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होणार असल्यामुळं ही शेवटचीच डीपीडीसीची बैठक असेल. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर ही पहिलीच डीपीडीसीची बैठक होत असल्यानं या बैठकीला खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार ओमराजे निंबाळकर हे उपस्थित राहणार आहेत. जिल्हा नियोजन समितीची पुनर्रचना केल्यापासून आमदार आणि खासदार हे निमंत्रित सदस्य आहेत. त्यामुळे त्यांनी या डीपीडीसीच्या बैठकीमध्ये जास्त बोलू नये, कारण आमदारांनी विधानसभेत आणि खासदारांनी संसदेत आवाज उठवणं अभिप्रेत आहे. असं असताना आमदार खासदारच डीपीडीसीमध्ये इतर सदस्यांना बोलू देत नाहीत. त्यामुळे आमदार खासदारांऐवजी पालकमंत्री इतर सदस्यांना बोलण्याची संधी देतील का आणि आमदार खासदार डीपीडीसीचे नियम पाळतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उजनी धरणात 54% पाणी, आता धरण 100% कधी भरेल याची सोलापूरकरांना लागली उत्सुकता. पुण्यातील पावसामुळे दौंडमधून येणाऱ्या पाण्याची आवक वाढू लागली. अखेर वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर दोषी, UPSCनं IAS पद काढून घेतलं, भविष्यात परीक्षा देण्यासही केली मनाई.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
मी लैंगिक छळाची तक्रार केल्यानंतरच टार्गेट, पूजा खेडकरचा कोर्टात युक्तिवाद, 47% दिव्यांग असल्याचा पुन्हा केला दावा. UPSCच्या प्रमुखपदी सेवानिवृत्त डॅशिंग महिला अधिकारी प्रीती सुदन यांची करण्यात आली नियुक्ती. पंढरीचा डंका दुसऱ्यांदा साता समुद्रापार, पंढरपूरच्या 16 वर्षीय सहिष्णू जाधवनं दुसऱ्यांदा इंग्लिश खाडी पोहून जाण्याचा केला भीमपराक्रम.
आता परदेशात MBBS शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
भाजप म्हणजे चोर कंपनी, राजकारणात एकतर तू राहशील नाहीतर मी राहीन, उद्धव ठाकरे यांचा देवेंद्र फडणवीस यांना इशारा.
पोलीस सुरक्षा बाजूला कर, मी समोर येतो, एकदा काय ते होऊन जाऊ दे, मनसे सरचिटणीस दुनबळे यांचं अमोल मिटकरींना थेट आव्हान. खूप संधी दिल्या, आता बस. संजू सॅमसनचा टीम इंडियातून पत्ता कट होणार, गौतम गंभीर मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. पूजा खेडकरचा पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसेंवर पुन्हा गंभीर आरोप, म्हणाल्या दिवसे यांनी मला रूममध्ये बोलवून माझा लैंगिक छळ केला. Maharashtra त फडणवीस असेपर्यंत Marathi माणसाला सुख आणि शांती लाभणार नाही, संजय राऊतांचं वक्तव्य.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
टोल विरोधात काँग्रेसचं आंदोलन, सतेज पाटील 3 ऑगस्ट रोजी पृथ्वीराज चव्हाण, सतेज पाटलांसह पश्चिम Maharashtra तील नेते एकाच वेळी वेगवेगळ्या टोलनाक्यावर आंदोलन करणार. छोट्या मोठ्या संघटनांना एकत्र करणार, विधानसभेला नवीन पर्याय देणार, राजू शेट्टींचा एल्गार. फडणवीसांच्या सांगण्यावरून प्रवीण दरेकरांनी माझ्या विरोधात 12-13 संघटना जमा केल्या, मनोज जरांगेंचा आरोप. दुधाच्या दराबाबत 4 दिवसात निर्णय घ्या, अन्यथा महामार्ग रोखत शेतकरी मेगा ब्लॉक आंदोलन करणार, अजित नवलेंचा सरकारला इशारा. मंत्रालयातील सामान्य प्रशासन विभागाचे सचिव सुमंत भांगे निवृत्त, मराठा आरक्षणाच्या चळवळीत भांगेंची भूमिका होती महत्त्वाची.
आषाढी महाबचत सेल, VR Pawar sarees, दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक VR Pawar showroom गाठायचं, कारण VR Pawar यांचा सेल सुरू झाला आहे. 10% ते 60% खास सूट, branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर 1 ऑगस्ट 2024 पर्यंत. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 2744796, 2744798, मोबाईल 9552744799.
चोरानं चोरासारखं वागावं, सुनील तटकरे फिरता रंगमंच, त्यांनी अजित पवारांना अडचणीत आणलं, संजय राऊतांचा टोला. पीक विमा योजनेचा लाभ घेण्याचा आज शेवटचा दिवस, बनवेगिरीला चाप, मागील वर्षीपेक्षा यंदा शेतकऱ्यांची संख्या कमी.
इम्तियाज जलील यांच्या निवासस्थानी अब्दुल सत्तार, राजू शेट्टी, बाबाजानी दुर्राणी भेटीला, बंद दाराआड झाली चर्चा. अमोल मिटकरींची गाडी फोडणाऱ्या मनसेच्या एका कार्यकर्त्याचा हार्ट अटॅकनं मृत्यू, आणखी 2 पदाधिकारी रुग्णालयात. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.